म्हणजेच तुमचा लाडका राणादा. अ, खरं तर योगायोग खूप छान आहे. सह्याद्री क्रीडा मंडळ, अ, बरीच वर्ष मी इथे येतोय, एक भक्त म्हणून येतोय. मी भक्त म्हणून एक वादन सुद्धा इथे केलेलं आहे आणि आज कलाकार म्हणून मी इथे मला यांनी बोलवलं, हा मान दिला, त्याबद्दल आधी खरंच अ, संपूर्ण मंडळाचे मी आणि माझी अरण्याची टीम आभार मानतो. आणि योगायोग असा की एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आमचा सिनेमा येतोय आणि त्या सिनेमाचं प्रमोशन आमचं सुरू झालेलं आहे गणपतीच्या बाप्पाच्या चरणापासून. आणि या मंडळाने आम्हाला ती संधी दिली की तुमची संपूर्ण टीम तुम्ही इथे या आणि प्रमोशन करा आणि बाप्पाचं दर्शन घ्या. तर मला असं वाटतं की मी बरीच वर्ष इथे येतोय, म्हणजे असं नाही की एक वर्ष दोन वर्ष, जवळजवळ गेली दहा बारा पंधरा वर्ष झाले असतील मी इथे येतोय. आणि तेव्हापासून मी बघतोय की इकडचं वातावरण अतिशय पारंपरिक असतं. म्हणजे नुसतं मंडळ आहे, गर्दी होते म्हणून असं नाही, तर प्रत्येकाचं दर्शन व्यवस्थित होतंय का, त्यानंतर तिथे पूजा एक पारंपरिक पद्धतीने केली जाते. आणि मला असं वाटतं की आजच्या या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपण जे सगळे टेक्नोसेवी झालोय त्यामध्ये नवीन पिढीला आपली संस्कृती, आपली परंपरा काय हे खऱ्या अर्थाने अशा या उत्सवातून कळतं. त्यामुळे खरंच मी मंडळाचे आभार मानतो की तुम्ही असे काही उपक्रम ठेवताय किंवा आपली परंपरा आणि आपली संस्कृती तुम्ही टिकून ठेवली आहे आणि ती पुढच्या पिढीपर्यंत नेताय, त्यासाठी खरंच अ, तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि पुन्हा पुन्हा आम्हाला अ, बोलवत राहा आणि असेच अ, तुमचे सुद्धा, कारण की तुम्ही प्रेक्षक हे आमच्यासाठी आमच्यासाठी परमेश्वर असतात, तुमचे सुद्धा आमच्यावरती आशीर्वाद राहिले तर नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही दुसरा सिनेमा घेऊन त्या प्रमोशनासाठी इथे येऊ आणि वारंवार आम्हाला इथे बोलवत राहा. धन्यवाद. कॉपी काय आहे?
हां.
तुझ्यासाठी.
नमस्कार, मी वीणा जगताप, सह्याद्री क्रीडा मंडळ परत परत. नमस्कार, मी वीणा जगताप. सह्याद्री क्रीडा मंडळ यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि जशी मी गाडीतून उतरले, इनफॅक्ट गाडीमध्ये होते तेव्हाच म्हटलं वाव, किती सुंदर डेकॉर केलंय. आणि इकडे येई येईपर्यंत मी दादांना विचारलं किती दिवस लागले हे करायला, तर almost month, twenty five days. आणि ते हार्डवर्क दिसतंय आतमध्ये आल्यानंतर पण इतकं सुंदर वातावरण आहे. जसं हार्दिक म्हणाला, पारंपरिक आहे, असं खूप ओव्हर the top काही केलेलं नाहीये. जे काही केलं ते इतकं सुंदर आहे, खूप छान आहे. आणि इथे आम्ही आमच्या फिल्मच्या प्रमोशनसाठी आलोय. आमच्या फिल्मचं नाव आहे अरण्य. नाईन्टीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आमची फिल्म रिलीज होतीये, ती नक्की बघा. आणि thank you so much Sahyadri Krida Mandal. आणि एकदम अचानक मला वाटलं हा बोलत नाही, एक मिनिट शांत. नॉर्मल आपण जाऊ एकदमच अंगावर.
आहे जागा ये बस ये ना ये. काय म्हणतो हार्दिक?
मस्त सर चाललंय. सिनेमा येतो एकोणीस तारखेला. हो,
हो, बघितलं तुम्ही ट्रेलर पण मस्त आहे, बघितलं मी.
चांगलं आहे ना? मी
अरे चैतन्य कसे आहे? छान छान, मस्त आहे. नक्ष नक्सलाइट्स वगैरे बघितलं मी. हो हो,
सर स्पेशल स्क्रीनिंग ठेवणार आहे सर, तुम्हाला इन्व्हाइट कर करीन हो.
बोलो ना. हो, चैतन्य करेल ना फोन मला, बोलो ना.
हे म्हटलं, आयुष्यातलं पहिलं घर घेतलं ते टिळकनगरमध्ये. त्यावेळी पाहुणा म्हणून न येता माझ्या घरच्या गणपतीला आलो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पहिलं घर मी इथे घेतलं ना. हो, आम्ही एकत्र राहायचो गुरु आणि मी. छोटंसं घर होतं, दोनशे तीस स्क्वेअर फीटचं. अडीच वर्ष काय सुख सुखाने राहिलो आपण आपण खूप मजा केली, खूप मजा केली दोन अडीच वर्ष. पण नंतर मधल्या याच्यात विसरलो होतो, पण कायम बोललो होतो गुरु. मग त्या मालवणी हॉटेलला घेऊन गेलो होतो, नवीन ते झालं होतं ते, तेव्हा मी अंधेरीला गेलो होतो. बोलून घेऊन तर जाऊया आपण, चल. त्यामुळे गुरुने ते मेंटेन केलं. मी थोडा विसरलो होतो मधल्या काळात, पण गेली आठ ते दहा वर्ष ह्याने परत आणलं मला चेंबूरला.
वा.
चला, बाईट देऊ का इथेच? का उभ्याला देऊ का? हा,
तुम्हाला तुम्हाला विचार.
बाईट देऊ का? बाईट इथे वेगळा कॅमेरा का?
इथे बाईट
अच्छा, ते बॅकग्राऊंड आपलं. हा, चलो. हो यार, देख, all the best, all the best, all the best, all the best, all the best Veena, all the best बाबा.
Thank you दादा.
बाकी बरी आहे बाबा तू?
येस येस, आम्ही फिल्म केलेली दोन हजार पंधरा सतरा सतरा.
हो हो, प्लीज, आवडेल मला, आवडेल मला. चैतन्य करेल नको, चैतन्य आहे ना. All the best, all the best. अच्छा बोलो यार.
बाय दादा.
गणपती बाप्पा मोरया. हा, हो यार, हो. शर्मा, ये ना. टिळक करीन, टिळक नगर करीन. गौरव, तू ये ना. नमस्कार, मी विजय पाटकर आणि असं ना, असं फसवायचं नाही.
तिथे तिथे इथे इन्स्टा.
मग हे मग सांग ना.
एकोणपन्नास
लाव ते ते तू लाव.
नाही, असू दे. नमस्कार, मी विजय पाटकर, मिसेस सरोज पाटकर आणि मंडळाचे मुख्य पदाधिकारी आमचे गुरुनाथ मिठबावकर. इथे आयुष्यातलं पहिलं घर मी इथे घेतलं होतं, छोटंसं घर. आम्ही एकत्र राहिलो, त्यामुळे पाहुणा न येता मी स्वतः घरच्या गणपतीला आलो आहे असं मला वाटतंय. गणपती बाप्पा मोरया. नेहमीच्या वर्षाप्रमाणेच, दरवर्षीप्रमाणेच अतिशय सुरेख असं डेकोरेशन, म्हणजे अवाक होतो, अवाक. थोडक्यात पण इतकं छान डेकोरेशन आहे, म्हणजे मी फक्त बाईट देतोय म्हणून नाही, तुम्ही स्वतः बघा, येऊन अनुभव घ्या. अप्रतिम असं डेकोरेशन. डेकोरेशन म्हणण्यापेक्षा डेकोरेशन आपल्या जागी छान गणपती बाप्पा आशीर्वाद देतोय असं एक छान फिलिंग येतं. इथे आम्हाला एका मंदिरात आल्यासारखं वाटतंय. सार्वजनिक गणपतीला आलो असं कधीच मला इथे फिलिंग येत नाही. छान देवळात आलो आहे आणि बाप्पा आम्हा दोघांना, माझ्या मित्राला, सगळ्यांनाच, तुम्हा सगळ्यांना. विनय, संध्या या ना.
या रेडी लुक या समोर.
आमच्या चौघांचं एक घ्या ना.
दूर
नाही, चौघांचं चौघांचं एक घेऊया आपण. सेंटर घ्या, पूर्ण सेंटर घ्या. ये विनय, समोरून घे, समोरून घे, सेंटर घ्या. सॉलिड.
सॉलिड.
या. अरे वा, खूप छान, खूप छान. या बा कौशेट, खूप छान, खूप छान. आमच्या म्हणून
ए एक मोमेंटो घे छोटा वाला.
खूप छान, खूप छान, सुपर सुपर.
त्या समोर रेडी. Thank you.
इथे बसू साईडला, बाकीचे कोणी फोटो वोटो काढतील, अडून कोण ठेवू.
हे बॅग दे.
आता तुमची पण गरज असते है ना? तुझ्या
त्यांना द्यायचं आहे.
काय या ये बघ,
या. तू दे.
माझी मेवणी ना चालू
या या.
रेडी समोर. एक सेकंड. Thank you.
हे योगेश, शाल.
एक बॅग दे.
हे बस बस.
भाई.
फॅमिली ग्रुप आहे.
पाऊस म्हटलं निघूया म्हटलं,
हे नाही नाही, हे त्याला घे. हे काढ ना.
याच्यावर ठेवा ना.
तुम्ही या साईडला.
हा, तीन वाजले.
घाटकोपर हे गार्डन घाटकोपर पुढे आलं काय करतो, गार्डन पुढे आहे गणपती. आता घाटकोपर जाणार हो नाही का?
तो दूर जरा नाही प्रेमाने बोलतो. कोणाचं वर्ष म्हणजे ठेवून घे. अरे नाही, मग चांगला असेल तर मग मी खाईन ना. घरभर पण खायचं नाही. अच्छा आहे. ये करूया.
हॅलो,
जा
आता बसा.
Done done.
वडापावशी तो ओपनच आहे ना, वडापावशी ओपनच आहे त्यामुळे.
जा जा.
एक मिनिट थांब थांब.
एक सेकंड ना, समोर. डन.
जा जा जा, जाओ ना, जाओ ना, दोनों जाओ, ग्रुप फोटो जाओ.
अरे यार, इतना बड़ा कैमरा लेके तो मोबाइल हाथ में नहीं नहीं मोबाइल ले एक सबका लेना पड़ेगा.
नहीं.
चल.
फोटो काढा.
हो, मग बाहेर पडतो नाही. बरं आहे ना? जाणार नाही.
सर इथे बघ. तुझा फोन दे. ह्याच्यातच. हां हां, या झालं.
काय करतो रे तू? काय करतो?